तोट्यातला पाय शेतकरी काहीच पाहिजे आम्ही शेतकऱ्याला मटेरियल माग बी माग औषध माग आणि शेतकऱ्याला त्याला रोज काम शेतकऱ्याला हमी भाव द्या त्यांना पंधराशे ची गरज नाही असं त्यांचं म्हणणं या राज्यातली महिला किती स्वाभिमानी आहे है, ह्याचं जिवंत उदाहरण आमची महिला आहे नवनवीन अपडेट साठी डिजिटल कोल्हापूर चॅनल ला करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा शेतकऱ्यांवर काय झालंय मावशी काहीतरी म्हणतात मागून माझ माझ म्हणणं काय ताई शेतकरी खड्ड्यात जातोय ऐकलं का आणि दा एक नंबर दोन वाला वरे जातोय तर शेतकऱ्यानं काय करू दारू पा, दारू दारूबंदी करा बस रे हालायची ऐका का रे हालायची आणि दारूबंदी करा शेतकऱ्याला मदत करा हे आहे जरा तर या शेतकऱ्यावरच काढता येते मला सांगा तुम्ही कसलं पीक घेता कपाशी आणि सोयाबीन कपाशी आणि सोयाबीन आता किती भाव मिळतो आता यंदा सहा हजारच बिलला त्याचा सुन्ना बघणार आहे काय म्हणतात मला समजा शेतकरी सर्व जात जातोय म्हटलं एक मिनिट एक मिनिट तुम्ही काय बोलता हा काय तोट्यातला पाहिजे शेतकरी काहीच फायदा शेतकऱ्याचा मटेरियल माग बी माग औषध माग आणि शेतकऱ्याला काहीच नाही त्याला रोज भाजी काम तरी वरती लावली काय करणार शेतकऱ्यानं मंत्री लोक काही सहभाग निधी आणि माया बाग पडी गेला देवाच्या पाण्यानं तीन लाखाचं नुकसान झालं देवकर आपण काहीच गेलो नाही कृषी केंद्राची बाई आणि देवकर आपण घडले कसे फोटो काढले होते आम्हाला काय म्हणलं बाबा पाहिजे मला सांगा मावशी तुम्हाला किती भाव पाहिजे सोयाबीनला आता सहा हजार क्विंटल सात आठ पाहिजे तरी द्या शेतकऱ्याची कधी माती बोलायची भाऊ सोन्याल भाव डागदा गिन्यालय भाव तुमच्या मोठ्या मोठ्या लोकांना सगळ्या गोष्टीला भाव ना शेतकऱ्या काही लोटायचा

समजून सांगा की ताई काय काय बोलत शांतपणे एक मिनिट एक मिनिट हा सांगा ताई साहेब आजींचं असं सा म्हणणं आहे की शेतकऱ्याला शेती परवडत नाही तो जितकं त्याच्यामध्ये टाकतो तेवढंही निघत नाही म्हणजे तो, तो तोट्यात जातोय पूर्ण खड्ड्यात जातोय शेतमालाला भाव मिळत नाही सहा हजार रुपये शेतकऱ्याला कपाशीला भाव त्यांनी दिला त्याचबरोबर व्यसनाधीनतेमुळे म्हणजे दारूच्या आरी जाऊन पुरुष मंडळींचं जे नुकसान होत आहे त्याचा सगळ्यात जास्त फटका घरच्या महिलांना बसतो आजींचं हे म्हणणं आहे किंवा दारूबंदी केली पाहिजे शेतकऱ्याला आपण तारलं पाहिजे आणि मागच्या कालावधीमध्ये आपल्या मंत्री असताना शेतकऱ्यांना जी मदत झाली ती या सरकारच्या कालावधीत झाली नाही असं आजींचं म्हणणं त्यांना असं विचारा की त्यांना भाव किती अपेक्षित आहे सोयाबीनला आणि कपासाला विचारा त्यांच्या भाषेत आजी कपाशीला आणि सोयाबीनला किती भाव पाहिजे तुम्हाला दहा हजार सोयाबीनला बारा हजार कपाशीला क्या मजा बघा ना दहा हजार रुपये सोयाबीनला आणि बारा हजार रुपये कपाशीला आणि दारूबंदी झाली पाहिजे सगळ्यांना कपाशीचा आणि ह्याचा भाव मान्य आहे का तर ताई आपलं नाव सगळं मला लिहून द्या मी तुम्हाला शब्द देते की नोव्हेंबर महिन्यामध्ये पार्लमेंट सुरू होईल माझं पहिलं भाषण पार्लमेंटमध्ये होईल ते तुमचं नाव घेऊन केंद्र सरकारकडून मी तुम्हाला पैसे मागायचं काम करेन आणि त्याचा पूर्ण पाठपुरावा मी करेन कोणीतरी पाठवून त्यांचं नावगाव घेऊन आणि नंबर घ्या मोबाईल आहे का मुलाकडे आहे का हा मग पोराचा नंबर मी फोन करते तुम्हाला भाषण झाल्यावर असं म्हणाल्या एक मिनटाबाई साहेबराव सपकाडे लिहून घ्या एक मिनिट मावशी तुम्ही असं बोलला का कन्फर्म करा हा बा हा मुलगा काय म्हणतोय बघा आजी तुम्ही असं सांगितलं ना की बस कपाशीला भाव द्या आम्हाला दीड हजार रुपयाची भीकची गरज नाही बुवा असं सांगितलं ना तसं बोलले ते किंवा हमी भाव द्या बुवा शेतीला काय त्यांना स्पष्ट बोलू शेतकऱ्याला तुम्ही तारा आमल्या पंधराशेची गरज नाही शेतकऱ्याला हमी भाव द्या त्यांना पंधराशेची गरज नाही असं त्यांचं म्हणणं काय देवकर आपा या राज्यातली महिला किती स्वाभिमानी आहे ह्याचं जिवंत जान्द उदाहरण आमची ही महिला आहे पत्रकारांनो तुम्ही पण नोट करा की ह्या राज्यातली महामाऊली तुला नतमस्तक होते बाई तुझ्यासमोर जर प्रत्येक जण तुझ्यासारखा स्वाभिमानी निघाला आणि सरकारनी जर, सरकार जर व्यवस्थित हमी भाव दिला तर तुम्ही हा पैसे नकोय हे म्हणतायत खरंच बाबा रामकृष्ण हरी तुझं खरंच फार कौतुक म्हणजे किती स्वाभिमानी हे सगळ्या महिलांचं मत आहे की हमी भाव दिला तर तुम्हाला कुठली स्कीम नको।, नको हात वर करा कितीला हमी भाव पाहिजे अमेझिंग अनबिलिवबल